महिना परिश्रमासह संघर्षाचा, तरीही भरपूर मोठ्या लाभाचा. आयुष्य म्हणजे एक मोठा शिक्षक आहे. ते आपल्याला यश आणि अपयश याचा सामना कसं करावा हे शिकवतं. त्यानुसार अपयशातून शिकून यशाची उंची नव्याने गाठायला हवी, ही बाब मेष राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. मंगळदेव म्हणजे साक्षात ग्रहांचे सेनापती तुमचे राशी स्वामी आहेत. ते सतत लढायला तयार असतात, सतत संघर्षाला तयार असतात, कोणत्याही परिस्थितीत संघर्ष करून मार्ग काढायला तयार असतात. असे ग्रहांचे सेनापती मंगळदेव तुमच्या राशीचे स्वामी आहेत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सप्टेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मेष राशीचे स्वामी मंगळदेवांचा प्रवास तृतीय स्थानातून सुरू आहे. पत्रिकेतील तृतीय स्थान हे उपचय स्थान असल्यामुळे मंगळदेवांना विशेषत्वाने मानवतं. परंतु तिथे बुधग्रहाची म्हणजे राशी स्वामीच्या शत्रुग्रहाची मिथुन रास येते. विशेष बाब म्हणजे या राशीत तुमचे राशी स्वामी कार्य करण्यापेक्षा चर्चेमध्ये अधिक वेळ घालवतात. ही बाब तुमच्या स्वभावाच्या विपरीत आहे. म्हणून या काळात तुम्ही आपल्या स्वभावाची, आपल्या व्यक्तिमत्वाची योग्य ती काळजी घ्यायला हवी. जास्तीत जास्त आपल्या मूळ स्वभावानुसार वागण्याचा प्रयत्न करावा. चर्चेपेक्षा प्रत्यक्ष कार्य करण्यावर भर द्यावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीच्या धनस्थानात भाग्य अधिपती गुरुदेव आलेले आहेत. सोबतच ते व्ययस्थानाचे अधिपती देखील आहेत. तुमच्या पत्रिकेतील भाग्य आणि व्यय अशा दोन स्थानांचं स्वामित्व गुरुदेवांकडे असून ते तुमच्या धनस्थानात विराजमान आहेत.
थोडक्यात काय, तर या महिन्यात तुम्हाला धनप्राप्ती होईल. तुमच्यासमोर जबाबदाऱ्या उभ्या राहतील. तुम्ही आपल्या मूळ स्वभावानुसार त्यांना पूर्ण कराल. काही बचत देखील निश्चितपणे होईल. एकंदरीत आर्थिक दृष्टीने हा कालखंड तुमच्यासाठी महत्त्वाचा म्हणता येईल. सोबतच कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येऊ शकतो. तुम्ही नातेवाईकांकडे जाणं किंवा नातेवाईकांनी तुमच्याकडे येणं यासारखे विभाग इथे दिसत आहे. गुरुदेव वाणीच्या स्थानामध्ये विराजमान असल्यामुळे तुमची वाणी ही अत्यंत प्रगल्भ व अभ्यासपूर्ण बनेल. विशेषतः जे जातक वक्ते आहेत, लेखक आहेत, त्यांच्या लिखाणात नवीन ज्ञान दिसून येईल. त्यांच्या भविष्यात तुम्हाला नक्कीच फायदा होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक म्हणता येईल. त्याचा पूर्ण उपयोग करून घ्यायला हवा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेव महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या सुखस्थानात विराजमान आहे. मात्र चार सप्टेंबर रोजी ते पंचम या क्रिएटिव्हिटीच्या स्थानात प्रवेश करतील, ज्यामुळे तृतीयेश तृतीयाच्या तृतीयात ही स्थिती निर्माण होईल, जी अत्यंत शुभ मानली जाते. त्याचा तुम्हाला एक सकारात्मक प्रभाव मिळेल. या काळात तुमच्यासाठी बुधदेवांचं बळ वाढलेलं असेल, ज्यामुळे ते तुम्हाला सकारात्मक प्रभाव देतील. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. घरात शांतता राहील, प्रसन्न व आनंदमय वातावरण राहील. साहजिकच त्याचा शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होईल. घरात सुखशांती असेल तर मनुष्य बाहेरील कुठल्याही आघाडीवर यशस्वी होऊ शकतो, कुठल्याही परिस्थितीचा सामना सहज करू शकतो. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा काळ अत्यंत शुभ म्हणता येईल. विशेषतः टेक्निकल, मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक्स अशा सर्व सेक्टरच्या अभ्यासासाठी हा काळ मोठ्या यशाचा आहे. या काळात तुमची परीक्षा असल्यास तुम्हाला यशाची टक्केवारी ही बऱ्यापैकी वाढवून मिळणार आहे. अर्थात त्यासाठी परिश्रम करणं, अधिक अभ्यास करणं आवश्यक राहील, कारण अभ्यासात झालेली प्रगती ही दीर्घकाळ लाभदायक ठरते. ही बाब मेष राशीच्या सर्व जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल. म्हणून तुम्ही या काळात आपल्या आरोग्याकडे अधिक लक्ष द्यावं.
हितशत्रूंच्या कारवाया सुरू राहतील. घरात देखील तुमच्या बोलण्याकडे जोडीदाराकडून थोडं दुर्लक्ष होईल. साहजिकच त्याचा तुम्हाला त्रास होईल. कर्जाची आवश्यकता असेल तर या काळात त्याचा विचार न करणं तुमच्यासाठी योग्य राहील, कारण या काळात घेतलेलं कर्ज तुमच्यासाठी लाभदायक ठरणार नाही. थोडक्यात सर्व दृष्टीने स्वतःची काळजी घेण्याचा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा कालखंड या दोन्ही आघाड्यांवर संघर्षाचा राहील. तुम्हाला आपल्या कार्यक्षेत्रात संघर्ष करावा लागेल, परिश्रम देखील करावे लागतील, मात्र लाभ देखील तुम्हाला निश्चितपणे प्राप्त होणार आहे. हे या महिन्याचं एक वेगळं पण सांगता येईल. म्हणून संघर्ष करण्यात, परिश्रम करण्यात कमी पडू नका. जास्तीत जास्त परिश्रम करून रा करत राहा, त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होईल. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश गुरुदेव धनस्थानात विराजमान आहे. तेथून त्यांनी तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण केलेला आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय लाभेश लाभात असणं हा देखील मोठा शुभसंकेत आहे, जो या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेला आहे. या सर्व शुभ संकेताचे अनेक सकारात्मक परिणाम तुम्हाला प्राप्त होतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत. भाग्येश धनस्थानात आणि कर्मेश लाभस्थानात असा एक अत्यंत मोठा सुंदर योग तुमच्यासाठी जुळून आला आहे, ज्याच्यातून अर्थप्राप्तीचे विविध मार्ग जे एरवी आपण वापरत नाही असे तुमच्या दृष्टीस पडतील. भाग्याने असे मार्ग तुमच्यासाठी निर्माण होतील, त्यांना तुम्ही कर्माची जोड दिली की ते फलद्रूप होतील आणि त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. तसंच या काळात ते वक्री अवस्थेत आहेत. शनिदेवांना पत्रिकेतील लाभस्थान विशेषत्वाने मानवतं. लाभस्थानात ते नेहमीच शुभ फळं देतात. तसंच वक्री अवस्थेत देखील ग्रह अधिक शुभ फळं द्यायला बाध्य असतो. त्यामुळे मेष जातकांना शनिदेवांकडून भरभरून शुभ फळं प्राप्त होतील. या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त शुभ फळं तुम्हाला प्राप्त होऊ शकतील.
व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता जे मेष जातक परदेशात जाण्याचं नियोजन करत असतील, काही योजना आखत असतील तर त्यांना या काळात यश प्राप्त होऊ शकतं, म्हणून त्यांनी आपले प्रयत्न वाढवायला हवे. याशिवाय अनेक प्रकारचे खर्च तुम्ही या काळात करणार आहात. नवीन शिक्षणावर, नोकरीवर तुमचा खर्च होत आहे. काही खर्च मेडिकलवर देखील होईल. थोडक्यात या महिन्यात बऱ्यापैकी खर्च तुम्हाला लागू आहेत, मात्र उत्पन्न भरपूर असल्यामुळे त्याचा फारसा त्रास तुम्हाला होणार नाही, ही बाब लक्षात घ्या. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी चार, तेरा आणि बावीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर एक, अकरा आणि एकोणावीस हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टीची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार सप्टेंबर महिन्याचा विचार केला असता या काळात मेष राशीच्या जातकांनी दर मंगळवारी गाईला गूळ पोळी खाऊ घालावी. त्यामुळे केवळ मंगळदोष कमी होत नाही तर व्यवसायात, कार्यक्षेत्रात यशाचे मार्ग प्रशस्त होतात, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने सप्टेंबर दोन हजार चोवीस हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. आपण विविध सामाजिक विषय देखील चर्चेला घेतो. आपल्या धर्माच्या दृष्टीने, शास्त्राच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे अनेक विषय घेतो. तुम्हाला अशा विविध विषयांवर व्हिडिओ ऐकायचे असल्यास कमेंट सेक्शनमध्ये त्या विषयांची नावं लिहा, आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.